कोणत्या?
बांधायचा बांधायचं.
एक आहे बांधणी आणि एक आहे भुई पद्धत. तर बांधणीचं वैशिष्ट्य कसं आहे की याचे तोडे वाढतात, याचे तोडे होतात, चार पाच तोडे होतात आणि आता खालून तुम्ही बघू शकता एवढे फुलं पण एकदम चांगले लागतात आणि
दहा बारा दाणे आणि ते चमकदार आणि गोड आहे.
कवळे एकूण खालत लोकांनी
त्यांनी खाजगी नाही ठेवली पण त्या सगळ्या बाजूने
इकडे कवळे खाजू इकडे.
उत्पादन येतं दहा ते बारा टन जेव्हा आपण ह्या पद्धतीने लागवड करतो आणि जर आपण भुई पद्धतीने लागवड केली तर त्याचं उत्पादन आपल्याला पाच ते सहा टन इतकं येतं.
मग हे कवा येते
हा, आणि जर अ, बियाणं किती लागत तर ह्या पद्धतीनं बियाणं लागतं आपल्याला आठ ते बारा किलो. जर भुईवर लावलं.
ते शिक्के देत थोडी थोडी शेतकऱ्यांना दाखवायसाठी.
हा मी काम पाहिला अडीच तीन महिने अगोदर नियोजन असते ना इथं.
बीट आहे, बीट ती.
भेंडी मस्त
भेंडी बघ ना. सगळं आमचं पण फोटो घे.
हा. आमचं पण क्वालिटी आहे.
कोणते हे.
कमी टेम्परेचर कमी मे मध्ये, मे नंतर पंधरा मे नंतर आपण कमी होतो ना. सीमा, ॲडव्हान्टा कंपनीची सीमा.
सीमा. उत्पन्न कसं काय?
चांगलं आहे उत्पन्न.
रोगाला बळी नाही ना पडत. याला पण दिली.
खालून पण ड्रीपमधून पण.
रोगाला बळी पडत नाही.
येणार नाही असं नाही, येणार तर आहे.
रोग येऊ शकतात. आता वातावरण बदल जर झाले येऊ शकतो.
फवारण्या स्प्रे घ्यावाच लागतात.
स्प्रिंग घ्यायची आपण आता. नंबर आहे ना.
स्टेटसला होता.
कडवळ आहे, हे मेगाफिट आहे, चारा आहे गुरांसाठी. ह्याच्या दोन कापण्या होत्या, त्याच्या तीन ते चार कापण्या चांगल्या होत्या. एकरी उत्पादन चांगलं आहे. बाजरीचं उत्पादन जर म्हणाल तुम्ही तर बावीस तेवीस क्विंटल प्रति एकर असं बाजरीचं उत्पादन आहे. एक ते दीड फुटापर्यंत कणीस राहतं. हे जम्बो सुपर आहे. हे दोन किलोचे पॅकेट येतं जे तुमच्या समोर आहे, जे की चारा म्हणून आहे. तुम्ही जो आता चारा वापरता गुरांना, जे वाड म्हणू आपण किंवा नेपेर म्हणू, त्याने तुमच्या गुरांचं दूध नाही वाढणार आहे. ते फक्त पोट भरायचं काम आहे. आपल्याला दूध वाढवायचं.
काम वाचवायला गेलं ना,
तुम्ही चांगला चारा जेवढा गुरांना खायला तेवढं तुमचं दूध वाढणार.
काम बरोबर होत नाही.
मग तुम्ही चांगला चारा गुरांना खायला घालायचा, प्रोटीनयुक्त चारा.
ही आता इथं आतमध्ये भेंडी केलेली होती सर, ती कोणती हो? इथं आतमध्ये भेंडी होती ती कोणती इथे का?
ते नाही माहिती मला.
हे कंपनीचं आहे, अशोकाचं आहे यांचं.
ते तिथलं कसं काय सांगता येईल मला?
चला.
म्हणजे तुमचं बी इथं प्रत्येक
हे सगळे एकत्र आहे का?
आला का त्यांना गेला?
हे काय श्रीकृष्ण आहे काय?
नव्याण्णव नव्याण्णव सत्तर अठ्ठावन्न छप्पन झिरो नऊ. व्हिडिओ घे, व्हिडिओ व्हिडिओ मध्ये घे.
कंपनीचे.
ओ, हे काय आहे?
चवळी, ही चवळी.
चवळी आहे का? अ, हे काय आहे?
कारले.
आले नाही ना अजून?
नाही अजून, फुल फुलोरायाच्या अवस्थेत आहे काय?
यायला लागले हे ठाणे हो, हे बघ, हे बारीक बारीक कडे.
हॅलो, सांगितलंय मी त्यांना तुम्हाला फोन करायला.
Hello hello.
बी सध्या अवेलेबल नाही, मार्च एप्रिल मध्ये याचं बी अवेलेबल होऊन जाईल.
ए नाही म्हणते अवेलेबल.
प्रदर्शनाला येईल.
याचा कालावधी काय आहे सध्या साधारण?
वर्षभर चालते म्हणजे.
नाही नाही, वर्षभर चालू द्या, पण लावण्याचा कालावधी?
आता तुम्ही अ, मे एप्रिल मे मध्ये लागवड करू शकता. एप्रिल मे पासून सुरुवात करू. हा, कॉन्टॅक्ट नंबर इथं खाली कॉन्टॅक्ट नंबर, कॉन्टॅक्ट करू शकता. संगमनेर, हा संगमनेर नाही नाही कॅबी.
कॅबी.
मित्रांनो, हा धना आहे बरं का. पंधरा तीस ते पस्तीस दिवसात तयार होतो बरं का हा दाणा. पस्तीस तीस दिवसामध्ये कापणी करतात, मग हा परत फुटतो. लसूण आहे बरं का मित्रांनो. हे लसूण आहे, लसूण.
चेअरमन, ए चेअरमन, तिकडे वर लावा.
आम्ही तेच शोधत आलो इथपर्यंत. हे इकडं भेंडी आणि हे माहिती आहे तुम्हाला मका आहे.
ठिबक सिंचन.
मी इथून पंप. हे माहिती विचार.
अकरा नऊ सहा हजार तेरा पन्नास.
फोन नंबर दिलेला आहे खाली तिथे.
मित्रांनो, ही स्ट्रॉबेरी आहे बरं का.
तालुक्यात केलं का ते अधिकारी सगळे इकडे आले.
जिप्सोफिलिया रोपे, जिप्सोफिलिया. कोबी, तो लाल कोबी आहे तिकडचा. चायनीज कोबी, चायना सारखंच आहे. तृणधान्य मिलेटचे बगर आहे, बगर.
बगर आहे, बगर.
सर्व व्हरायटी.
हो, ह्या इथं सावा आहे, इथं ती ब- बगर आहे तिकडं. हे मकरा काय ते वेगळी जाते. मकरा म्हणजे हे.
हा सावा आहे ना?
अरे हे याला हे म्हणतात, काय त्याला म्हणतात हम्म. याचं राळा आहे, राळा.
परत सांगा. हे राळ्यात का?
हा, आपल्या आदिवासी भाषेत मा- राळा म्हणतात. हा ही इथं नाचणी आहे.
सावा. नाचणी कोणती?
ही नाचणी आपली.
आपल्या ह्याच्यात नाग.
नागली म्हणतात आपल्या ह्याच्यात.
ही इथं वर हे बघ.
हे वर आहे.
ही वर आहे.
आणि परत इकडं पण राळात.
आहे इकडं तो वेगळा राळा आहे.
दोन प्रकारचा असो.
इकडं अजून काय राजगीर आहे हे बघ इथं बाजरी, ज्वारी.
हा येते मला चांगला. दिल्लीचा महाकाळ इकडे फुलांमध्ये.
हॅलो, हा बोला ना. मला आता नका, मला एम पीला जायचे बारा तारखेला, मग तेव्हा पाठवा.
पहिल्यांदा पाहिले लाल.
लाल भेंडी, लाल.
म्हणजे वेल भाजी असते.
बटाटा, फ्लावर, जांभळी फ्लावर, लाल कोबी, मुळा, गाजर.
हे बघा, हे भेंडी, लाल भेंडी, लाल भेंडी आहे, पर्पल कोबी आणि येलो कोबी.
Four seven six seven.
नमस्कार, काय म्हणताय? तुम्ही आले बरं वाटलं, धन्यवाद आल्याबद्दल.
बरं आहे का?
काय तुमचं सांगायचं दादा, माहिती दिली सगळी. काढा फोटो काढा. कुठला चॅनल आहे आपला?
सह्याद्रीचा मावळा वरती.
काय माहिती पाहिजे तुम्हाला? बोला, विचारा तुम्ही.
कोंबड्यांबद्दल माहिती आहे.
हे बघा, आपण इथं कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे गावरान कोंबड्यांचा मोहल्ला इथं ठेवलेला आहे शेतकऱ्यांना माहितीसाठी.
हा.
कोणाला अंड्यासाठी अं, कोंबड्या सांभाळायच्या असेल, कोणाला मांसासाठी सांभाळायच्या असेल तर शेतकऱ्यांना माहिती पूर्ण डिटेल दिलेली आहे इथं. आता ही ब्लॅक ऑस्ट्रलॉप जाते, जगातली सर्वात जास्त अंडी देणारी कोंबडी आहे गावरानमध्ये.
पण वातावरण
वातावरण आपल्या वातावरणात सूट होते, काही अडचण नाही.
वरती जुन्नर पासून वरती मावळ भागात
चालून जाते. फक्त लसीकरण प्रॉपर करावं लागेल तुम्हाला.
जे जे इंट्रक्शन देऊ ते तुम्हाला पाळावे लागतील. लसीकरण प्रॉपर फीड करा द्यावं लागेल, चालून जाते, काही अडचण नाही.
कोणकोणते जात आहे यांच्यामध्ये आता?
हे बघा, आता ही ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आहे, त्याच्यानंतर ही फायोमी आहे.
हा,
इथं प्रदर्शनमध्ये आपण सोळा जातीच्या कोंबड्या ठेवलेल्या आहेत शेतकऱ्यांना पाहण्यासाठी. मग त्यांना त्याच्यातून निवडायचंय का आपल्याला फायदेशीर कुठली आहे ती जात आपल्याकडे मिळू मिळते. इथं सोळा जातीच्या कोंबड्या आहेत, सर्व मिळतील आपल्याकडे एक दिवसाची पिल्लं मयूर हॅचरीज मंचरमध्ये.
पण आता गावठी कोंबड्या काय पण खातात, यांना खाद्य?
तुम्ही आपल्या कोंबड्या कशा सांभाळताना त्याच्यावर डिपेंड आहे. जर तुम्ही या गावांसारख्या सांभाळल्या तर याचं अंड्याचं प्रोडक्शन थोडं कमी होईल, पण तशा राहत राहू शकता त्या गावरांसारख्या.
धन्यवाद.
हो, ते त्यांचं अंड आहे.
गिनी फाऊलची काय किंमत आहे?
थोडंसं हे झालं,
अंड्याची साईज बघतो
हं,
गावरानची शेपडी.
मारेल झटकतो ना नंतर बाळा, ते तोच मारेल.
गावरानवाणीच आहे, फक्त थोडंसं गटोळे गावरान असं हे असते लमटोळं गोले.
तुम्ही ना सगळे हायलाईट करा. ठीक आहे. आपला यूट्यूबला मयूर हॅचरी चॅनल आहे, त्याच्यावर ॲडिशनल माहिती आहे.
युट्यूबला कोणतं चॅनल आहे?
मयूर हॅचरीज नावाने, मयूर हॅचरीज नावाने चॅनल आहे, त्याच्यावर ॲडिशनल माहिती आहे.
युट्यूबला कोणता चॅनल?
तुम्हाला पहा, आवडलं तर सबस्क्राईब करा.
ही लय भारी. ही आहे ना कशाच्याच हाती नाही लागत, ही डायरेक्ट उडती बर का.
हम्म.
ही गिनी फावली.
म्हणजे हत्ती बित्ती लागत नाही का?
नाही
हा, ही गाडी त्या आधी हातीच लागत नाही,
गार बीर आली तर?
तर गिनी पण नाही तर कोंबडी ही साप साप बिपासाठी
डायरेक्ट उडून नाही ना लपून बसती जागेवर. तर सेम साप बीप पार मारून टाक.
हे किती महिने अंडी देते हो अंडी?
आणि आता हे अंडी देत असणार आहे कोंबड्यासारखंच हे आहे.
अंडी याचे एकशे वीस मग कोंबड्यांसारखंच प्रॉब्लेम.
गिनी फाऊल ही आफ्रिकेतील एक जात आहे.
ही गाव ही गावठी आहे का? गिरिजा नाही,
गिर्राज ही गिर्राज एक नंबर
गिरीराज आहे, गिरीराज, सोनाली, कावेरी, ती सोनाली, ती तिकडे कावेरी असतील.
ही सोनाली, कावेरी. कावेरी कोंबडा पहा किती मोठा आहे.
अंड्यासाठी. पिल्ल घ्यायची कुठे राहते माणसं.
मित्रांनो, हा हरभरा आहे. आता हा हरभरा फुलत आहे.
विजय
ही विजय जाते मित्रांनो हरभऱ्याची.
मी असंच केलं. चिया
चिया सीड.
चिया सीड्स
याला आहे का हे वन्य प्राणी काही खात नाही याला.
हम्म. मे मी कोणताच प्राणी प्राणी खात नाही.
हा, याला उग्रवास आहे काहीतरी, व म्हणजे सांबर बेकर हा हरण जे सस हा
सस हे खाती नाही म्हणजे नुसतं
याला उग्रवास आहे. लाईव्ह मध्ये पाहिलं.
मित्रांनो, नैसर्गिक शेती पहा.
फायदा डबल.
नैसर्गिक शेती फायदा डबल, म्हणजे हे खत आहे ना, शेणखत असेल तर हे वापरलं जातं. तर ही फुलं आहेत मित्रांनो, हे पहा.
जण केलं ना हे पाण्याने मऊ होणार. हे सोयाबीन वगैरे भुईमुग पाला वगैरे हे करून आहे ना, याच्यात याच्यात गवत आहे पण उगवत नाही आणि हे नंतर कुजून याच्याच जागेवरती खत होते तयार.
सोयाबीन पाला.
चोरी करशाल बरं का?
तर हगवणे साहेब आपल्याला भेटलेले आहेत.
हो हगवणे साहेब काय आणि ही नैसर्गिक शेती आहे, ही काकडी आहे ना नैसर्गिक आहे, फवारणी बिवारणी नाही, गावरानी आहे ती काकडी. संजय पंचगव्य.
त्वचेवर पोळ्या डाग.
संजू ए ही
चायना सुलतान. तर आता तुम्हाला शेळी दाखवतो मित्रांनो.
ए, याला दाखव ना फोटो घे याचा व्हिडिओ याला. चायनाचा सुलतान आहे बरं का हा.
हा चायनाचा सुलतान. पहा कशी शेळी आहे मित्रांनो.
बोकडे.
बोकडे आहे का?
हा.
याचं काय महत्व आहे मित्रांनो याच्यातून पहा. उंची दोन फूट, शिंगे दीड फूट लांबी, संपूर्ण लांब केस, पांढरा शुभ्र रंग दिसायला ते वजन पंचवीस किलो.
आता त्यांना गरम गरम वातावरण याच्यामध्येच का?
काय याच्यामधनच काढली आता, आताच याच्यामधनं काढली. आता याच्या आधी जी टीम ठेवली होती ती त्यांना परत ठेवले.
हा परत ठेवलंय. हा
हा, आता एक्सचेंज एक्सचेंज आणि याच्यामध्ये गुळाचं पाणी आहे.
झालं झालं गुळाचं पाणी द्यायचं का?
हा, म्हणजे ज्यावेळेस आपलं बाहेर काढलं त्यावेळेस गुळाचं पाणी देऊन द्यायचं.
झालं पिल्लांना पेतात का?
पेतात. आपलं थोडं हाताने द्यायला लागतं, म्हणजे असं चोचीला लावलं, थोडं लावलं की मग ते पेतात सगळं.
हा चोचीला. ही कोणती जाते?
ही गावठी आणि कावेरी
मिक्स आहे का?
मिक्स टाकलेली आहे. आम्हाला पण आम्हाला सांगितलं फक्त गावरान, पण आम्ही तरी आता काय बोलू, आणि आपल्याला थोडंफार ओळखायला येतं ना कावेरी की.
हा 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 बरोबर. आपण गावरी गावरान अंडी पाहिजे होते, आमच्याशी संपर्क करायचा. आम्ही ओरिजिनल गावरान अंडी देतो तुम्हाला किती पाहिजे.
पर्यंत जाऊन यायचं.
मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला सुरू आहे. कोणत्याही प्रकारची अडचण नाही. दहा रुपयात तुम्ही motorcycle, electric bike, ceiling fan, table fan यासारख्या अनेक बक्षिसांचे मालक होऊ शकता.
प्रगतिशील शेतकरी आदरणीय फुले निलक साहेब दोन्ही मान्य स्वागत. आपणही लकी ड्रॉची कुपन या ठिकाणी दहा रुपयात खरेदी.
हा घ्या आणि बघू सध्या यांच्याकडून घेणं यायचं आपल्याला ते तुला काय लागत आहे पत्र घ्या, बदली करायचं म्हणून आपल्याला दुसऱ्या कंपनीचं घ्यायचं ठरलं ना तर मग आपण त्यांचं कुठे सुद्धा आता तू यांच्याकडून
याचं कारण असं की आपण जी शेती करतो ही अत्यंत कमर्शियल शेती आहे. त्या शेतीमधून आपल्याला दोन पैसे फायदा झालाच पाहिजे, म्हणून आपल्याला रासायनिक खत वापरायचे.
आणि यानंतर बाहेरील सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, तंत्रज्ञान या विषयीचं चर्चासत्र आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. याची सर्व
शेतकऱ्यांचं डायरेक्ट शेतकऱ्यांचं.
तीन आणि चार पिल्लांच्या खाली आणि आमच्या जवळ दोन तीन तालुक्यामध्ये
मध्ये लाईव्ह मध्ये घरचं प्रोडक्ट आणले हे.
यांच्या घरचं.
Bhima super, Bhima broad, Bhima red.
कांदा लसूण.
एकोणऐंशी एकतीस. आंबेगाववर.
किती तर या मातीमध्ये जास्त सेंद्रिय कर्ब, इकडे सेंद्रिय कर्ब कमी.
ते असं खडं झाले हो.
खडं झालं म्हणजे सेंद्रिय कर्ब कमी तुमच्या मातीमध्ये.
हो, चला बा. इकडे सगळं मशिनरी आहे, चला. सोळाशे रुपयाचे.
कंप्लेनला बॉटल ॲड्रेस नंबर स्कॅनर कंप्लेंट नाही करणार तुम्ही मोशीन येत असाल ना.
जिथे चप्पलचे सोल आहे, ज्वेलरी आहे, संपूर्ण वस्तूला जोडायला एकच. बस रनिंग वॉटर चालू पाण्यात ओल्या ठिकाणी कुठलं सोल्युशन काम करते, रनिंग वर चालू काम करते. याला बघा दहा ते वीस सेकंद हिट करून लावायचा, खाली कॅन्डल लॅडर घ्या. वितळलं लिक्विड झालं की डायरेक्ट याला असं प्रेस करून दाबून लावा. रनिंग वॉटरवर लावा, चालू पाण्यावर लावा, लिकेज बंद, परमनंट जॉईंट, टाकी खाली करायचं काम. बघा आता लिकेज साठी बघा इकडे घरामध्ये ड्रम लीक आहे, सेप्टिकची टँक लीक आहे, diesel tank, oil tank, petrol tank, ceiling tank, water tank. शेतामध्ये पीव्हीसी पाईप, प्लास्टिक पाईप, लोखंडी पाईप, रबरी पाईप असतील, स्टील आहे, मेटल आहे, मार्बल आहे, स्टाईल आहे, बकेट आहे, खुर्ची आहे, टेबल आहे, कूलरचा टप आहे, गाडीचा इंडिकेटर आहे, शेताचे कपडे आहे, दुधाची कॅन आहे, फवारचा पंप आहे, जुते चप्पलचे सोल आहे. संपूर्ण वस्तूला जोडायला एकच. असं रनिंग वॉटर चालू पाण्यावर ओल्या ठिकाणी कुठलं सोल्युशन लागत नाही, रनिंग वर चालू काम करतं. याला दहा सेकंद मध्ये लिक्विड रेडी. याला असं प्रेस करून दाबून लावा, ओल्या जागी लावा, कोरड्या जागी लावा, लिकेज बंद, परमनंट जॉईंट, टाकी खाली करायचं काम नाही. तुम्हाला घरामध्ये असं अँगल लावायचं.
चले.
होते का नाही? नाही तर याच्यातून दे ना.
काढू ना.
वर्षी तर कधी झालं माहीतच नाही आलं नाही.
ते
मॅडम असेल तर मॅडमला मला मला करायचं, मला काय सल्ला सांगा.
अडीचशे किंमत आहे, दोनशे रुपये द्या का? नवीन पीस दिला तुम्हाला एकदम ओके. हा, चाळीस रुपये.
हे घेतलं का?
हे आता इथं विकायला नाही, सगळं संपलंय. तुम्हाला तीनशे पन्नास आणि साडेतीनशे.
त्याच्यामध्येच घालायचे चालते साहेब. चला, जवळ ओमेगा थ्रीचं रोस्टेड आहे, खाऊन बघा, टेस्ट करा. चला इकडे ओमेगा थ्री वॅक्सिन जवळ. चला, मान पाय गुडघे दुखे सांधे वासाठी इथं यूज होता. चला, जॉईंट पेन बॅक पेन साठी यूज होता. चला, तयार केलेले जवळ ओमेगा थ्रीचं रोस्टेड आहे.
सेंद्रिय खते कोणती? कुठून आले तुम्ही?
या दोन मिनिटात खायला तयार. सलाद चवीने चवीने खाणार, त्याला आवडीने देणार. बनवायचं एकदम सोपं आहे. तुम्हाला जी भाजी आवडते अशी कच्ची कट करून घ्या. आपल्याकडे हा मसाल्यावर थोडासा मसाला पाणी, आपल्या घरचं मीठ नाही, मिरची नाही, जिरा, हळद, लाल तिखट, मीठ, बेसन पीठ काही टाकायचं नाही. कच्चा भाजीपाला वर थोडासा मसाला पाणी, भाज्याला असं घट्ट मसाला लावायचं, गरम गरम तेलात सोडून द्यायचं. दोन मिनिटांमध्ये पकोडे खायला तयार. बघा, कुठल्याही भाजीला लावा. पालक घ्या, पनीर, सोयाबीन, मेथी, भेंडी, कारला, मशरूम, पनीर पकोडा, सोयाबीन चिल्ली, बटाटा, शिमला, गाजर, दोडका, चवळी, काही पण घ्या.
Glass free. मोबाईलची काच आणि कवर दोन्ही मिळून शंभर रुपये. कवर शंभर रुपये, ग्लास फ्री. मोबाईल कवर शंभर रुपये, ग्लास फ्री.
हे रे तुझ्या मोबाईल. कोणतं घ्यायचं? हे घ्यायचं का? हे घ्यायचं? कोणतं घ्यायचं रे? हो, हे कितीला आहे?
पण तुमचे असे मित्र परिवारमध्ये तुम्ही खाऊन पिऊन निघून जाता मामा.